Pimpalgaon शिवारामध्ये मी पोहोचलोय. अ, ही बाणगंगा नदी आहे आणि नदीला सध्या पाणी आहे आणि ते पाणी जोरदार वाहत आहे. पण तुम्ही इकडच्या बाजूला जर बघितलं तर अ, हा पिंपळगावला जाणारा रस्ता आहे. पुढे कुठे कुठे जातो काका?
इकडं आंतरगाव जातो साहेब, आंतरगाव इकडं चिचपूरला जातो रस्ता.
हां हां, म्हणजे बघा, अ, हा रस्ता अगोदर मी तुम्हाला दाखवतोय. इकडच्या बाजूला हा रस्ता होता आणि आता त्या रस्त्याची अवस्था बघा. पलीकडच्या बाजूला, रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला ते काका थांबलेत ना, ते काका त्यांच्या मागच्या बाजूला यांची शेती होती. काय काका तुमचं नाव?
ईश्वर सुद्धा मस्के.
ईश्वर सुदाम म्हस्के, पिंपळगाव यांची शेती होती आणि ती शेती सुद्धा वाहून गेली आणि शेतीमध्ये दगड राहिलेत.
हा, नुसते दगड पडले.
आणि ही आता मी बसलोय, काका बसले, ही विहीर कुणाची?
ईश्वर सुद्धा मस्केची आम्ही.
म्हणजे तुमची?
हा, आमचीच आहे.
बर, ही विहीर वा- वाहून गेली,
सगळी वाहून गेली साहेब. काय रा मोटर फिटर सगळी वाहून गेली, पाणबुडी.
बर, मग इथं कस का विहीर?
हो, पूर्वीच नदीच्या कड्याने साहेब हिर वरी हिर प- पाणी लागत नव्हतं, मग नदीच्या कड्याने खांदत होती पहिली.
हा
हे पाणी वाहत होतं म्हणून अं, वरी पा पाणीच लागत नव्हतं, मग नदीच्या कड्याने हिवाळ भरणं भागवायचं, उन्हाळ्याचं भागत नव्हतं.
हा, म्हणजे ही विहीर, हा रस्ता तुमच्या बाजूचं सगळं वाहून.
वा वाहून गेलं, काहीच नाही राहिलं साहेब.
त्या दिवशी रात्री काय घडलं? म्हणजे अं, बरेच जण सांगतात की आम्ही वाचलोय तेवढंच नशीब आमचं.
साहेब आम्ही अं, छातीतक्या पाण्यात निघलो, मोटरसायकल माझी वाहवा लागली, माझ्या पोरांनी मी आम्ही धरली वडली तिकडं. अ, प- पावणे एकला पाणी आलं, झोपेत पाणी आलं. आम्ही सरकार पाकिस्तान भारत मा मॅच बघून झोपलो आम्ही.
हा हा
असू द्या असू द्या, आम्ही मॅच बघितली बघितली आणि डोळ्याला झोप लागली बाराला, झोप लागली मला गार झोप लागली पोता, आधी जागलो म्हणून झोपलो पोता.
हा हा हा
असू द्या साहेब, पाकिस्तान भारत मॅच बघितली आम्ही झोपलो गेलो, आम्हाला काहीच कळालं नाही. आम्ही पाणी फोन केला त्या पोरांनी, खाली आहे मला, मग तिथं सारखंच पाणी येतं, तुम्ही मला खाली जाऊ नको पोरा, तू नको, पोरं मग तरी पळत असतात म्हणून अं, नदीकडे बघा पाणी किती आलंय ते.
खाली म्हणजे कुठं? हा हा हा
मी म्हणलं तू बाहेर जाऊ नको, पोरं म्हणजे कसे असतात पाणी शिरलं, मी जाऊ नको. अरे मला आपल्या घराला पाणी लागलं, शिरडाला आम्हाला घर लावता आलं नाही, काय नाही साहेब. फक्त खायचं सिलेंडर हातात घेऊन पळवलो आणि ही बाकी सगळं माझं तेल फेल डबं फिबं सगळं वाहून गेलं, कपडे फेपडे काय नाही. मी बनलेल्यावर सध्या साहेब. आता मला पांघूर लोकांची पांघूर घालू कशी बाजार जायला, भूमला जायला रस्ता झाला, कट झाला सगळा साहेब.
हम्म.
कुंकडं जाय ना, मोबाईल चार्जिंग नाही, काही नाही, काही नाही. लाईट कट झाला साहेब, एक तार तुमचं तिकडे अडकली त्या बघा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
किती नुकसान झालं बरं?
अं, साहेब आता म्हणजे लाखा सव्वा लाखात झालं म्हणायचं थोडक्यात. आपलं जे काय काय तारा लोकांड आपलं घरातलं काही गेलं वाहून सव्वा लाखापर्यंत, आपण का दोन लाख आणि तीन लाख म्हणून सव्वा लाखापर्यंत माझं गेलं वाहून सामान.
हे-
आता आता पोट भरायला काहीच नाही म्हणताय.
आता काय साहेब, अजून मी तुम्हाला घर धावतो तिथं काहीच नाही. आता पिठं सगळं भिजून गेलं, शेजारी पाजारी मला भाकरी देतात खायला. सरपण वलं काय सिलेंडरचं वरलं सगळं वाहून गेलं, सगळं टोपान फिरणं काही नाही काय साहेब.
बरोबर. बघा, वाहून कसं जाणार नाही. हे मोठमोठी दगड, ही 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 मोठमोठी दगड, हे बघा, ही रस्त्याची यांच्या विहिरीची अवस्था अशी झाली आहे.
हो ना
ही दगड कुठून आले?
साहेब, आपलं हिर खांदलेली वर टाकलेली, ह्या साईडला टाकलेली खांदून दगड.
अच्छा, ही ही गेली कुठं
हा पुष्टी दिली ते आम्ही हिकून त्याला हिरीला.
आणि ते तिकडून कुठून आलं ते ते सगळं खडक?
आई पहिलं सडक भरली होती, मुरुम टाकला होता पहिला.
हा हा
आता आता निवडून याच्या आधी मुरुम टाकला होता सगळा इथं.
बर
आम्ही म्हणलं आम्ही तुम्हाला मतदान करतो पण आमचा रस्ता करा, पण ती म्हणले आम्ही तुम्हाला मुरुम टाकून देतो, पॅक रस्ता करता येणार नाही.
हा,
नदीच्या कडे पॅक रस्ता मुरुम टाकून दिला त्यांनी.
हे रस्ता गेला वाहून, रस्ता गेली,
हो, सावंत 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 आमदारांनी आम्हाला मुरुम टाकून दिला इथं.
रस्ता गेला, विहीर गेली, घर पाणी गेलं.
काय नाही काय नाही, काय शिडी गेली काय अजून भाकरी शेजारी आम्हाला घालायला येते अजून काय दळून आणलंच नाही.
भाकर कुठं खाताय मग?
आणि शेजारी जाऊन खातो आणि काय करता, वालवाटून दळून आणलंय.
तुमच्या त्या घर घरच्या मालकीने तिकडं.
हो मालकी नाही आमची.
चला या मालकीला बोलू आपण.
बरं बरं बरं,
म्हणजे तुम्हाला आता म्हणजे खाण्यासाठी काहीच नाही, आधार नाही.
काहीच नाही साहेब.
हा, म्हणजे ही परिस्थिती फार
आणि दसऱ्यामध्ये काय झालं, सगळी कपडे बाहेर काढले आणि त्या शिडीवर वाळू घातले, सगळे वाहून गेले. आता कुठं आणावं असंच बनलेलंच राहतोय मी. शिड दसरा होता साहेब, कपडे सगळे बाहेर धुवायला काढले आणि शिडमध्ये वाळू घातली का अशी आहेच वाळू घातली, गेली सगळी गेली वाळू.
बरोबर. हो का? इकडे तुम्ही काय ओरडायला लागले? तुम्ही जोर जोरात बोल.
तुम्हाला नाही.
हा, नाही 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 तेच म्हणलो काय म्हणजे बोला, आम्हालाही ओरडा, आम्हाला काय म्हणजे आम्हाला घाबरायचं काय?
परिस्थिती काय ते सांगा माझ्या.
तुम्ही जोरात बोला, जोरात बोलत होते.
काय घाबरायला? आ आमच्या जीव वाचवला आम्ही.
हा हा,
हो, मग देवाचा आधी दूत होतो, पुन्हा आणि सगळं पाणी, पुन्हा आणि धुत होतो आम्ही, पुन्हा आणि अन्न नाही खायला, उपाशी इथं आमची माणसं. हा, सगळे आम्ही ते घरातली.
तुम्ही उपाशी का माणसं उपाशी?
भात करून खातो साहेब आता तांदूळ
हो,
काहीच राहिलं नाही.
काहीच राहिलं नाही, सगळं गेलंय धुवून, काय नाही राहिलेलं.
म्हणजे हात चोळत बसायची वेळ आली.
हात चोळत बसायचीच वेळ आली साहेब. काय राहिले? हा? काही सुद्धा राहिलं नाही. तुम्हाला सांगतो, कोठा गेला, घर गेली, जनावर फुगून आली. बघा व्हिडिओ मारा.
विहिरी विहिरी पण गेल्या वाहून, रस्ते गेले.
हम्म हा, विहिरी गेल्या, मोटरा, रस्ते, काय राहिलं नाही हो, खायला सारखंच नाही आज.
बरं, आता हे बाणगंगा पासून ते आता पुढं कितीपर्यंत हे सगळं असं झाले?
कमीत कमी साहेब चाळीस किलोमीटर पर्यंत वातावरण सगळं बिकट झालेलं आहे सात गावात.
खासापुरी धरणा प्रकल्पाबद्दल, खासापुरी खासापुरी बघा, मी याच खासापुरीला डिसेंबर दोन हजार बारा या वर्षात आलो होतो.
हा, खासापुरी धरण.
तिथे कोरडं ठाक पडलेलं होतं, त्यावेळेस दुष्काळी परिस्थिती होती. आता त्याच खासापूरला पाणीच पाणी झालेलं आहे. मात्र त्या पाण्याने ओला दुष्काळ आणलेला आहे. पूर्वी त्यावेळेस कोरडा दुष्काळ होता आणि आता ओला दुष्काळ आहे आणि त्यामुळं ही परिस्थिती लक्षात घेऊन ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी शेतकरी करतायत. मोहम्मद इरफानसह माधव सावरगावे, Saam TV, Bhoom.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.